नमस्ते, सुप्रभात. तर आज लवकर उठले, जसे रोज उठते, आणि आज घरून व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे. तर चला, छोट्या छोट्या काही गोष्टी मला तुम्हाला दाखवायच्या आहेत, तर त्या बघूया. तर बऱ्याच दिवसांनी आज मी ब्लॉग बनवत आहे आणि बघा माझ्या फुलझाडांची काय हालत झालेली आहे. तर ॲक्च्युली झालं काय की पावसाळ्यामध्ये ज्या कुंडीमध्ये मी गुलाबाची झाडं लावलेली होती, पावसाळ्यामध्ये नाही, जी उन्हाळ्यामध्ये होती तीच, पण पावसाळा आला आणि त्याच्यानंतर ही सगळी झाडं अशी सुकून गेली, कारण की ह्या झाडांना ठेवायला मला जागाच नव्हती. तर त्याच्यामुळे तर सगळ्या कुंड्यांमधली जी झाडं आहेत गुलाबाची ती सगळी मरून गेली. हे एक तेवढं चांगलं आहे आणि बाकीची तसं हे बघा अशी सुकून गेली. तर सगळी फुलझाडं आहेत ती सुकून गेलेली आहेत. आता मला नव्याने सुरुवात करायची आहे बागेची. आणि हे इथं कोरफड आहे, तर कोरफडसुद्धा हे असं झालेलं आहे, असं मेल्यागत झालं आहे, त्याला जीवच नाही. आणि हे इथलं थोडंसं चांगलं आहे. आणि बाकीचं तर ह्या तुळशी आहे, त्या तुळशींवर सुद्धा आजार आलाय की काय, रोग पडलाय. आणि इकडे हे गुलाबाचं झाड आहे, हे जरा व्यवस्थित आहे कारण की ते जमिनीत लावलेलं आहे त्याच्यामुळे. तर ह्या गुलाबाच्या झाडाला फक्त आणि फक्त आता म्हणजे ज्यावेळेस पाऊस असतो ना तेव्हाच फुलं येतात, मग उन्हाळ्याच्या टायमिंगला तर विसरूनच जायचं की फुलं येतील. आणि इथंच भावानं ही जी लावलेली आहे, जी सफेद जांभू आहे, तर ती लावलेली आहे इथं. आणि इकडं पप्पांनी पपई लावलेलं आहे. तर हे सगळं घराच्या समोरच लावलेलं आहे. तर आणि हे बघा सीताफळाचं झाड किती मोठं झालंय, तेही समोरच. तर हे सुद्धा हे झाड तोडायचं म्हणतात, पण मी म्हणलं राहू द्या थोडे दिवस, नंतर तोडता येईल. आणि इकडं हा गुलाब आहे, ह्या अशी गुलाबाची फुलं भरपूर आलेली आहेत. तर मी रोज देवाजवळ नेऊन ठेवते. इकडं पण भरपूर अशी फुलं आलेली आहेत. हे बघा, मला गुलाबाची फुलं किंवा कोणतीही फुलं मला खूप आवडतात. तर ह्याला असे भरपूर फुलं आलेले आहेत. आणि हे आहे वांग्याचं रोपटं, जे मी उन्हाळ्यामध्ये लावलेलं आणि आत्ता पावसाळ्यामध्ये इतकं मोठं झालं, इतकं मोठं झालं, बापरे बाप. आणि त्यातल्या त्यात ह्याची आम्ही भरपूर अशी वांगी पण तोडून खाल्ली. आणि आत्ता पण किती बघा किती असं फुललेलं आहे ते झाड बघा आता. आणि इकडे छोटी छोटी वांगी पण आलीत, इथं आले हे बघा, इथं पण आहे. परत हे बघा इथं तर मस्त आलंय. तर सगळीकडे अशी मस्त छोटी छोटी वांगी आलेली आहेत, म्हणजे वांगी खायला भेटतील.
आमच्या छोटूला गेटच्या बाहेर जाण्याची खूप घाई आहे, पण मी ओपनच नाही करत आहे. छोटू जायचं? हां हां बाहेर जायचं? हां हां लिओ पण आला. सगळीकडे मस्त हिरवळ हिरवळ आहे बघा, टाकाळा पण आहे आणि ह्याची भाजी पण खाल्ली जाते, पण आपल्याकडे खात नाही, म्हणजे आमच्याकडे तर नाही खात, पण मी कोकणात बरेच लोकांना बघितले, ह्याचा जो कवळा पाला आहे ना ते तोडून खातात, भाजी शिजवून खातात. आणि आत्ता मी चालली आहे आमच्या शेताजवळ आणि आमच्या शेतातलं जे भात आहे ते पिकलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवायला घेऊन चालले. आता थोड्या दिवसांनी भाताची कापणी सुरू होईल, कारण की मागे म्हणजे एक आठवड्या अगोदर तर पाऊस सुरूच होता, तर त्याच्यामुळे काही भात म्हणजे हे नाही झाले, कापू नाही शकत आणि एवढं पिवळंही झालेलं नाही. तर हे आणि तिकडं त्या बाजूला तर बरेच ते जे आहे ना त्याच्या तिकडं तर खूप सारे शेतं पिकलेले आहेत, तर ती शेतं पूर्ण पिवळं पिवळं दिसायला लागलेत. म्हणजे आता हिरवी हिरवी शेती होती ते आता थोड्या दिवसांनी पिवळी दिसायला लागेल. तर हे बघा इथलं, हे बघा मधलं हे भात सगळं पिकलेलं आहे, इकडं थोडंसं ग्रीन आहे त्या आजूबाजूचं, पण हे सगळं सोबतच कापलं जाईल. तर जवळ जाऊन दाखवते तुम्हाला मी. ह्याच्यामध्ये आम्ही कोणतं भात लावलं ते मलाही आठवत नाही आता, कारण की आम्ही 3-4 व्हरायटीचं जे भात आहे ते लावत असतो. आणि हे बघा कणीस पण आलेले आहेत, मस्त दाणे मस्त भरून आलेले आहेत. दाणा ना थोडासा हा छोटा आहे आणि ज्यावेळेस तांदूळ बनतो ना त्यावेळेस तो अजून छोटा बनतो, तर छोट्या तांदळाचं भात छान बनतं. तर त्यासाठी कणीस किती मस्त झालेलं आहे. फक्त आता पाऊस नको यायला, नाही तर भात कापून ठेवू आणि ते पावसामुळे सगळं भात आहे ते भिजून जाईल आणि मग उचलायला होत नाही आणि जे दाणे आहेत ना ते मग शेतातच राहून जातात. तर असं आहे सगळं. किती छान आमची शेती फुलली आहे. आमचं सोनं वर्षभराची आमची कमाई आमच्या दारात आली आहे असं वाटतंय. तर चला मंडळी, आता मी घरी जाते आणि थोडीफार कामं आवरून लागते मम्मीला आणि शॉपवरती जाते आवरून, कारण की शॉपवर पण जाऊन सफाई वगैरे करावी लागते, सगळे कामं आवरावे लागतात आणि त्यातल्या त्यात मी एकटीच असते, त्याच्यामुळे खूप कामाचा लोड पडतो. तर चला आता डायरेक्ट आपण शॉपवर भेटूया. बाय. शॉपमध्ये मी आली. शॉपमध्ये येण्याच्या अगोदर मी पोस्टात जाऊन आली आणि जे माझ्या नवऱ्याचं पार्सल होतं ते सेंड केलं, पोस्ट केलं आणि आली आता शॉपमध्ये. आणि आल्या आल्या काय केलं मी, पहिल्यांदा ओव्हनमध्ये ब्रेड तयार होण्यासाठी टाकलेलं आहे, कारण की आमच्याकडे लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे आणि लाईट पण डीम येते, त्याच्यामुळे जे ब्रेड तयार व्हायला टाईम लागतो, तर त्याच्यामुळे मी ओव्हनमध्ये टाकून दिलेत. आणि आता साफसफाई करून घेते, कारण की सफाई करायला पण 15-20 मिनटं जातातच. तर सफाई होईपर्यंत जे ब्रेड आहेत, केकसाठी जे लागणारे ब्रेड आहेत ते तयार होऊन जाते. तर सगळ्यात पहिल्यांदा ते काम करते आणि मग सफाई. तर चला, आज भरपूर कामं आहेत, पटापट आवरून घेते आणि जमलं तर नक्कीच तुम्हाला मी जे केक बनवले ते सुद्धा दाखवेन. तर 3 केक आहेत ते मी काउंटरमध्ये ठेवलेले आहेत आणि पेस्ट्री आहेत, आणि जे ऑर्डरचे केक आहेत ते या फ्रीजमध्ये आहेत. तर हा एक ऑर्डरचा केक आहे आणि इथं पण हा केक आहे आणि ही क्रीम आहे. मला अजून केक बनवायचा आहे, त्याच्यामुळे आजच्या पुरता फक्त एवढाच व्हिडिओ. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.